आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
हिंदू नववर्ष शोभायात्रेच्या स्वागत कार्यालयाचे उद्घाटन. सालाबादाप्रमाणे विश्व हिंदू परिषद आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती धुळेच्या वतीने गुढीपाडव्याला भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात येत असते. यंदाही शोभायात्रेचे आयोजन ग्रामदैवत श्री एकविरा माता मंदिरातून सकाळी आठ वाजता करण्यात येणार आहे. सर्व राजकीय जोडे बाजूला सारून कुठलाही वैयक्तिक चेहरा पुढे न करता सकल हिंदू समाजाला एकत्र करून शोभायात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. शोभायात्रेनिमित्त समाज प्रबोधन म्हणून विविध भागात बैठका, भजन संध्या, कीर्तन व मतदार जागृती अभियान राबविण्यात येणार आहे. राष्ट्रधर्म म्हणून प्रत्येकाने मतदान केले पाहिजे असे आवाहनही समितीच्या वतीने करण्यात आले आहे. शोभायात्रेच्या कार्यालयाचे उद्घाटन दीप प्रज्वलन व श्रीराम, भारतमाता, संत तुकोबा यांच्या प्रतिमेचे पूजन आग्रा रोडवरील नाशिककर ज्वेलर्स शेजारी करण्यात आले. विश्व हिंदू परिषदेचे समरसता विभागाचे केंद्रीय प्रमुख देवजीभाई रावत, पुरुषोत्तम काळे, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, राजवर्धन कदमबांडे, अतुल सोनवणे, शरद पाटील, मनोज मोरे, राजश्री वेलणकर, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, कीर्ती वराडे, निशा चौबे, माधुरी बाफना, जितेंद्र चौटिया, अभय नाशिककर उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
स्वागत यात्रा समिती धुळेच्या वतीने गेल्या वीस वर्षापासून सकल हिंदू समाजाला एकत्र करून धुळे शहरामध्ये हिंदू नववर्षाची गुढीपाडव्याची सुरुवात स्वागत यात्रेने, शोभायात्रेने होत असते. यंदाही शोभायात्रा भव्य प्रमाणात आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र सकल हिंदू समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक संत श्रेष्ठी यांच्या मार्गदर्शनानुसार यावर्षी शोभायात्रा ही सकाळी आठ वाजता ग्रामदैवत श्री एकविरा माता मंदिरातून मार्गक्रमण करणार आहे. पारंपरिक मार्गानेच ही शोभायात्रा निघेल. यामध्ये वेगवेगळे भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय, ढोल पथक, वेगवेगळे शोभाचे देखावे, सांस्कृतिक देखावे, सांस्कृतिक मंडळ, व्यायामशाळा यांचा सगळ्यांचा सहभाग करून ही शोभायात्रा निघणार आहे. सकल हिंदू समाजाला विश्व हिंदू परिषद आणि हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीने आम्ही विनंती करतो की आपण सर्वजणांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा. त्याचबरोबर यावर्षी शोभायात्रा आचारसंहितेमध्ये येत असून राष्ट्रधर्म म्हणून प्रत्येक नागरिकाने मतदान केलं पाहिजे आणि आपल्या जवळच्या सर्वांकडून मतदान करून घेतलं पाहिजे. म्हणून मतदान जागृती अभियान शोभायात्रेच्या निमित्ताने आठवडाभर चालणाऱ्या कार्यक्रमांमध्ये आम्ही राबवणार आहोत. सर्वांनी या शोभायात्रेच्या आठवडाभराच्या उत्सवामध्ये आणि मतदार जागृती अभियानामध्ये आपण सगळ्यांनी आपलं राष्ट्रकर्म राष्ट्रधर्म म्हणून सगळ्यांनी सहभागी व्हावं ही सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.